खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
Vita शहर व परिसरातील तमाम आबालवृद्धांचे श्रद्धास्थान म्हणून मान्यता पावलेल्या श्री चौंडेश्वरी देवीचा नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात व मंगलमय वातावरणात साजरा करण्याचे नियोजन मंदिर व्यवस्थापनाने केले आहे. यासाठी श्री चौंडेश्वरी मंदिराची व्यवस्थित स्वच्छता करण्यात आली असून सालाबादप्रमाणे आकर्षक विद्युत रोषणाई करण्याचे व मंदिर सजवण्याचे काम गतीने सुरू आहे. शारदीय नवरात्र उत्सव उत्साहात साजरा करण्याची तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती श्री देवांग समाज ट्रस्टचे अध्यक्ष दत्ताभाऊ चोथे यांनी दिली. गुरुवार 3 ऑक्टोबर रोजी मंदिरामध्ये विधिवत घटस्थापना करून शारदीय नवरात्र महोत्सवाचा प्रारंभ केला जाणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये दररोज प्रातःकाळी अगदी पहाटे श्री देवीस अभ्यंग स्नान अभिषेक करण्यात येतो. 9 दिवस 9 वेगवेगळ्या स्वरूपात देवीची अत्यंत आकर्षक व मनमोहक पूजा बांधली जाते. या दररोज बांधल्या जाणाऱ्या देवीच्या विविध रूपातील पूजेचं विटेकरांना व विशेषतः महिला वर्गास खूप आकर्षण दिसते. दर्शनासाठी दिवसभर भाविकांच्या रांगा लागलेल्या असतात. सकाळच्या सत्रात दररोज दुर्गा माता दौडचा समारोप श्री चौंडेश्वरी मंदिरात महाआरतीने केला जातो. यास शहरातील शेकडो भाविक उपस्थित असतात. त्यानंतर दिवसभर कुंकुमार्चन विधीसह विविध धार्मिक विधी संपन्न होतात व सायंकाळी ठीक 7 वाजता मंदिरात खूप मोठ्या मंगलमय वातावरणात देवीची महाआरती संपन्न होते. या आरतीसाठी शहरातील हजारो महिला आपापल्या घरातून पंचारतीचे तबक हातात घेऊन मंदिरात येत असतात. हजारो महिलांच्या हातात असलेल्या निरंजनाच्या मंद दिव्याच्या प्रकाशात होत असलेली महाआरती मंदिरामध्ये भक्तिमय मंगल वातावरणाचा उच्च बिंदू साधत मंदिर व शहरात सकारात्मक ऊर्जा तयार करीत असते. नवरात्र उत्सवात भाविक व महिलांची प्रचंड गर्दी विचारात घेऊन विटा पोलीस मंदिर व परिसरात चोख बंदोबस्त ठेवून सहकार्य करीत असतात. विजयादशमी दिवशी घट उठवणीचा मंगल विधी संपन्न करून व आपट्याच्या पानांचे अर्थात सोन्याचे पूजन करून नवरात्र उत्सवाची सांगता केली जाते.